पवार साहेब किती महान नेते असले ना तरी आम्ही त्यांना मानणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, का मानणार नाही? आपलं राम मंदिर पाचशे वर्षांनंतर उभं राहिलं. कुणी बांधलं? बीजेपीनं बांधलं का नरेंद्र मोदींनी बांधलं? का त्याच्यासाठी बाळासाहेबांनी आंदोलन केली? या सगळ्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आम्ही हिंदू म्हणून त्या गोष्टीकडे अगदी अभिमानाने पाहत होतो. त्या राम मंदिराचं ते जेव्हा आमंत्रण आलं ते नाही पवार साहेबांनी स्वीकारलं, ते नाही स्वीकारलं. पण हेच पवार साहेब नास्तिक असे सांगतात हिंदू धर्माविषयी की मी देवदेवळात कधी जात नाही. हा, पण बाबांनो, मी रमजान ईदच्या त्या इफ्तार पार्टीला जातो, मी या अशा चर्चमध्ये जातो, इथं मी सगळीकडे हजेरी लावतो. हिंदू धर्मांमध्ये मी जरा नाही फिरकत. मी जरी स्वतः हिंदू असलो ना तरी मी सेक्युलर आहे. मला त्या हिंदू धर्माची थोडी चीडच आहे. काय करतोय आम्ही आजपर्यंत? आम्ही पवार साहेबांना मोठं केलं, आम्ही त्यांच्या हातात सगळं दिलं. मी तुम्हाला सांगतो, या गड किल्ल्यांवरची जिहादी आक्रमण यांच्या काळात उभी राहिली. मी तुम्हाला सांगतो, अनधिकृत मशिदी हे सगळे मुस्लिम धर्मांना जे पेव फुटलं ना ते सगळं यांच्या काळात फुटलंय. आज यांचे पंख छाटाय गेले की कसे वळवळ करतायत बघा. काय चाललंय? आपल्या पोरींवरती बलात्कार, शिवरायांच्या गडकिल्ल्यांवरती जिहादी आक्रमण तुमच्या दारापर्यंत घरापर्यंत येऊन पोहोचली. कोण साला यांना दूध पाजतंय? कोण यांना ताकद देतंय? आतापर्यंत कुणी दिली? दहा वर्ष झाले मोदींचं सरकार आले, फक्त दहा वर्ष दहा वर्ष आलंय, पण यांची किती पापड उडालाय. आतल्या त्या मुस्लिम संघटना यांना एकत्र करतायत. पवार साहेब, तुम्ही स्वतःच्या धर्माच्या विरोधात उभे राहताय. येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही, खरंच नाही माफ करणार. म्हणजे मी आतापर्यंत तुम्हाला खरोखर राजकारणातला एक चांगला नेता मानत होतो, पण आता नाही आम्हाला मानायचं. धन्यवाद.